मराठवाड्यासह राज्यावर ओल्या दुष्काळाचं संकट आहे आणि राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा, सामनाच्या अग्रलेखातून सरकारकडे ही मागणी करण्यात आलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सामनाच्या अग्रलेखातून ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. काय नेमकं म्हटलेलं आहे सामनाच्या अग्रलेखात आपण पाहूयात ग्राफिक्समधून. एरवी कोरडा दुष्काळ अनुभवणाऱ्या मराठवाड्याला यंदा ओल्या दुष्काळानं रौद्र रूप दाखवलं. मराठवाडा, सोलापुरातील लाखो शेतकऱ्यांची सत्तावीस लाख हेक्टरवरील सर्व पिकं जमीनदोस्त झाली आहेत. शेतकऱ्यांवर ओढवलेलं आजवरचं हे सर्वात मोठं संकट आहे. सरकारनं आता तत्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, तसंच नुकसान भरपाई आणि संपूर्ण कर्जमाफी देऊन हतबल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. परतीच्या पावसानं मराठवाड्यासह राज्याच्या अनेक भागांमध्ये हाहाकार उडवला असताना सरकार कुठे गेलं असा प्रश्न राज्यातील जनतेला पडलाय. तर सामन्याच्या अग्रलेखातून ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर सरकारवरही टीका करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.